नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त घरच्या घरी बटाट्याचा विकतच्यासारखा किस करणार आहोत. हा किस एकदम झटपट तयार होतो, तसाच तो कुरकुरीतही होतो. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. किस करण्यासाठी इथे मी जवळपास अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्याची साल काढून घेऊया. घरामध्ये आपण भाजीसाठी जे बटाटे वापरतो तेच बटाटे मी इथे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर यापेक्षा मोठ्या आकाराचे जर बटाटे असतील तर त्या बटाट्याचाच तुम्ही इथे वापर करा. मी इथे मीडियम साईजचेच बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटे लगेच काळे पडतात, म्हणून शेजारच्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये साल काढून घेतलेले बटाटे घालून घेऊयात. सर्व बटाट्यांची साल काढल्यानंतर बटाटे किसून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे व जी किस करायची मोठ्या आकाराची किसणी असते त्याने असा बटाटा आडवा पकडून बटाट्याला थोडासा जोर लावून बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपला सर्व बटाट्याचा किस किसून झालेला आहे. हा किस एकदम लहानसडक बनलेला आहे. हा आता किस दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. या पातेल्यामध्येही पाणी घालून घेतलेलं आहे. जवळपास चार ते पाच वेळा यामधील आपल्याला पाणी बदलायचं आहे. चार ते पाच वेळा बटाट्याचा किस चांगला धुतल्यानंतर एकदम स्वच्छ झालेला आहे व यातील पाणीही एकदम स्वच्छ झालेलं आहे. बटाट्यामध्ये अजून काही स्टार्च राहिलेले असतील ते निघून जावेत यासाठी इथे पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये हा किस घालून घेऊया व जवळपास दोन मिनिटांसाठी या गरम पाण्यामध्ये आपल्याला किस ठेवून द्यायचा आहे. दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ किस पाण्यामध्ये ठेवायचा नाही. ही स्टेप केल्यामुळे किस एकदम पांढरा शुभ्र होण्यास मदत होते. खूप जास्त वेळ किस पाण्यामध्ये राहिला तर किस पाण्यामध्ये विरघळून जाईल. दोन मिनिट किस उकळीच्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर एका चाळणीमध्ये चाळून ठेवूयात व पाच मिनिटांसाठी नितळ ठेवून द्यायचा आहे. किस चांगला नितळल्यानंतर इथे एक कॉटनचं कापड अंथरलेलं आहे. यावरती हा किस एकदम पाच पातळ असा अंथरून घेऊया. हा किस आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी फॅनखाली सुकवत ठेवायचा आहे. किस आपल्याला थोडासा कोरडा होईपर्यंत सुकवायचा आहे. वीस मिनिटांनंतर किस तळायला घेऊया. तरी ते या किसाला हात लावल्यानंतर एकदम कोरडा असा वाटत नाही, अजिबातही ओलसर वाटत नाही. असाच किस आपल्याला हवा आहे. कढईमधील तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा किस सोडून घेऊया. किस तळताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे. या तेलामधील फेस थोडासा कमी झालेला आहे, म्हणजे आपला किस चांगला तळला गेलेला आहे असं समजावे. किस चांगला तळल्यानंतर एका झाऱ्याच्या साहाय्याने तेलामधून काढून घेऊया. किस काढायची अजिबातही जास्त गडबड करायची नाही, नाहीतर चिवडा एकदम मऊसूत तयार होत होईल, अजिबातही कुरकुरीत होणार नाही.
अशाच प्रकारे राहिलेले राहिलेला किस तळून घेऊयात. किस तळताना गॅसची फ्लेम अजिबातही मीडियम किंवा लो करायची नाही, एकदम हाय फ्लेमवरतीच किस तळून घ्यायचा आहे. खूप लो फ्लेमवरती किस तळला तर किस तेलकट होईल, तसेच तो म्हणावा असा फुलणारही नाही. इथेही या किसामधील बुडबुडे म्हणजेच फेस थोडासा कमी झालेला आहे, म्हणजे आपला किस चांगला तळला गेलेला आहे असे समजावे. बटाट्याचा किस तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, पटापट किस तळला जातो. हाही किस तेलामधून काढून घेऊया. व तुम्ही ते पाहू शकता आपला किस एकदम पांढरा शुभ्र असा उठलेला आहे व तो फुललेलाही खूप आहे. सर्व किस तळून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घालून घेऊया व एकदम लो फ्लेमवरती शेंगदाणे खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाणे टाकू शकता. शेंगदाणेही चांगले खरपूस भाजल्यानंतर शेंगदाणे तेलामधून काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाल्यानंतर चिवडा थोडासा तिखट खायला छान लागतो, त्यामुळे यामध्ये एक मिरची एका मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे मिरचीचे काप चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात व या चिवड्यामध्ये घालून घेऊया. इथे आपला चिवडा पूर्णपणे थंड झालेला आहे व तुम्ही ते पाहू शकता एकदम कुरकुरीत असा चिवडा बनलेला आहे. चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. एक चमचा पिठी साखर घालूया. चिवडा गरम असताना पिठी साखर किंवा मीठ यामध्ये घालायचं नाही, नाहीतर चिवडा मऊ पडू शकतो. पिठी साखर व मीठ घातल्यानंतर सर्व चिवडा चांगला मिक्स करून घेऊया. हा चिवडा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यानंतर संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. हा बटाट्याचा चिवडा खायला इतका छान लागतो की तो खूप दिवस घरामध्ये शिल्लक राहणारच नाही, तो खाऊन पटकन संपला जाईल. तर तुम्ही सुद्धा येत्या आषाढी एकादशीला अशा प्रकारचा बटाट्याचा चिवडा नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.